नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यासाठी खूप मोठी खुशखबर आलेली आहे. आतापर्यंत त्यांना जे मानधन मिळत होतं ते अधुरे मिळत होतं किंवा मग कधीकधी मिळतही नव्हतं. तर अशातच आता त्यांच्यासाठी एक आनंदाची खूप खूप मोठी खुशखबर आलेली आहे की थकीत मानधन आता त्यांना जे काय बाकी राहिलेलं असेल, सर्व जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत पूर्ण महाराष्ट्रामधल्या, ज्यांचं ज्यांचं थकीत मानधन राहिलेलं आहे अजूनही त्यांना मिळालेलं नाही आहे. आता तुम्हाला माहीतच असेल की मागच्या महिन्यामध्येच मला वाटते मेच्या महिन्यामध्ये अंगणवाडी सेविकाताई यांचं अर्धच मानधन त्यांना देण्यात आलेलं होतं. म्हणजेच की कुणाला 4,500 रुपये आले होते तर कुणाला 2,500 रुपये, अशा प्रकारचं मानधन त्या ठिकाणी त्यांना मिळालेलं होतं. म्हणजे पूर्ण मानधन त्यांना मिळालं नाही किंवा मग आणखीनही मागचे काही मानधनांचे जे महिने आहेत ते त्यांचे बाकी आहेत. आता सर्वच अंगणवाडी सेविकाताईंचे नाही आहेत तर काही अंगणवाडी सेविकाताईंचे असे झालेले आहे. तर आता हे त्यांचे ज्यांचे ज्यांचे बाकी राहिलेले आहेत त्यांना आता सर्व अनुदान एकत्रच मिळणार आहे. बघा, त्यासाठी तुम्हाला माहीतच असेल की पावसाळी अधिवेशन कालपासून सुरू झालेलं आहे. म्हणजे 30 जूनला पावसाळी अधिवेशनाची सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला माहीत असेल की या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणी मागण्यात येत असतात. आता ही पुरवणी मागणी म्हणजे काय आणि आपल्याला कशा प्रकारे त्याचा निधी उपलब्ध होत असतो हे तुम्हाला मी सांगून देतो. आता पुरवणी मागणी म्हणजे काय हे सर्वात आधी तुम्ही समजून घ्या आणि नंतर मी तुम्हाला सांगतो की तुम्हाला किती यासाठी जो निधी आहे तो उपलब्ध करून देण्यात येत आहे. बघा, त्याआधी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी वेळोवेळी अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्यासाठी जे व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकत असतो आणि खरी आणि सत्य माहिती देत असतो. आणि बघा, ज्या काही घटना किंवा मग ज्या प्रकारचे शासन निर्णय निघतात त्यानुसार मी तुम्हाला अवगत करत असतो. कारण की मला माहीत आहे काही जे निमशासकीय कर्मचारी असतील किंवा मग प्रायव्हेट कर्मचारी असतील यांच्यासाठी जर काही शासन निर्णय सरकारकडून असेल तर मग आपल्यासाठीही त्याबद्दलची तरतूद व्हायला हवी, म्हणून मी त्या प्रकारातले सुद्धा व्हिडिओ तुम्हाला सांगत असतो. बघा, काही दिवसा अगोदरच तुम्हाला मी सांगितलं होतं की प्रायव्हेट कर्मचाऱ्यांना किमान वेतनवाढ झालेली आहे, जे की आता फॅक्टऱ्यांमध्ये काम करतात कामगार लोक आहेत. आता बघा, बांधकाम कामगारांना सुद्धा आता जे पेन्शन योजना आहे ती लागू करण्यात आली आहे. हालाकी त्यांची पेन्शन योजना कमी आहे, त्यांना महिन्याला 1000 रुपयेच मिळतात, म्हणजेच की वर्षाला 12,000 रुपये पेन्शन त्यांना लागू करण्यात आलेली आहे. मग आता आपण त्यांच्याहूनही एकदम पडेल आहो का असं माझं म्हणणं आहे, कारण की मी थेट गावठी भाषेमध्ये बोलणार आहे. बघा, आपण सरकारचे कर्मचारी आहोत, जरी आपण सरकारी कर्मचारी बनलो नसेल तरीही तुमचा एक हक्क आहे की तुम्ही जर बांधकाम कामगारांना पेन्शन लागू करत आहात तर मग आमच्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना का नाही? कारण की त्यासुद्धा समाजासाठी झटतात.
आपले जीवन एक प्रकारचं त्यांच्यासाठी बलिदान करतात. तुम्हाला माहीतच असेल की कोरोनासारख्या टाईममध्ये सुद्धा आपल्या अंगणवाडी सेविकाताई मदतनीस या सर्वात प्रथम सर्वात आघाडीवर होत्या आणि त्यामध्ये त्यांनी कित्येक अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांनी आपला जीवसुद्धा गमावलेला आहे. समाजाचं घडवण्याचं काम ते करत आहेत. मग त्यांच्याकडे सरकार याकडे लक्ष दिलं पाहिजे सरकारनं आणि त्यांनासुद्धा पेन्शन योजना लागू करण्यात आली पाहिजे. आणि ज्या सेविकाताई मदतनीसताई या 10 आणि 5 15 10 15 वर्षा अगोदर रिटायर झाल्या त्यांच्यासाठी काही ना काही सरकारनं पेन्शन योजना सुरू करायला पाहिजे, जे हयात आहेत त्यांच्यासाठी. आता बघा, माझं हे म्हणणं आहे, परंतु आता सरकार यावर काय करते हे पाहण्याजोगतं राहणार आहे. कारण की तुम्हाला पेन्शन योजना तर लागू होणारच आहे आज ना उद्या, सरकारी कर्मचाऱ्याला दर्जासुद्धा मिळणार आहे आज ना उद्या, कारण की तो तुमचा हक्क आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा असा निर्णय दिलेला आहे. आता आपण वळूया आपल्या मुद्द्यावर. आता बघा, जे तुम्हाला थकीत अनुदान आहे हे मिळणार आहे कसं, पावसाळी जे अधिवेशन आहे त्यामध्ये पुरवणी बजेट मागल्यानंतर. म्हणजे पुरवणी मागणी हे काय असते हे आपण जाणून घेऊया. सर्वप्रथम पुरवणी मागणी म्हणजे एखाद्या आर्थिक वर्षात सरकारने केलेल्या मूळ अंदाजित खर्चापेक्षा जास्त किंवा मग नवीन खर्चासाठी विधानमंडळाकडून परवानगी घेणे, यालाच अनुदानाच्या पुरवणी मागण्या देखील म्हणतात. सरकारला एखाद्या विशिष्ट आर्थिक वर्षात आधी मंजूर केलेल्या खर्चाव्यतिरिक्त अधिक किंवा नवीन खर्चासाठी विधानमंडळाची परवानगी घेणे आवश्यक असते. उदाहरणार्थ, एखादी नवीन योजना सुरू करायची झाल्यास किंवा एखाद्या योजनेसाठी जास्त निधीची आवश्यकता असल्यास पुरवणी मागणी सादर केली जाते. ही मागणी विधिमंडळाच्या समोर मांडली जाते आणि त्यावर चर्चा होऊन मंजुरी मिळाल्यानंतरच सरकारला तो खर्च करता येतो. आणि यासाठी सरकारला आपल्या तिजोरीवरील भारसुद्धा बघायचा असतो. जर सरकारने एखाद्या योजनेसाठी 100 कोटी रुपये मंजूर केले असतील आणि नंतर त्यांना आणखी 20 कोटी रुपयांची आवश्यकता भासली तर त्यांना 20 कोटी रुपयांची पुरवणी मागणी विधानमंडळासमोर मांडावी लागते. तर आता तुम्हाला समजलंच असेल की कशा प्रकारे ही मांडणी करण्यात येते. पुरवणी मागणी म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल. थोडक्यात बघा, आपल्याला जो खर्च, आता समजा तुमच्या विभागासाठी सरकारनं 100 कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे या आर्थिक वर्षामध्ये, तर आता ती अपुरी पडत आहे काही कारणास्तव, कारण की तुम्हाला मानधनवाढ केलेली असते, कधी कधी मग जे मागचे थकीत मानधन बाकी असते ते सुद्धा द्यायचे असते. तर अशा प्रकारे आपल्याला माहिती आहे 100 कोटी रुपये पुरत नाहीत, तर मग त्यामध्ये आणखीन 20 कोटी पाहिजे. तर या 20 कोटीसाठीची मागणी विधानमंडळासमोर करण्यात येते आणि ती पावसाळी अधिवेशनात करण्यात येत असते. तर आता या पावसाळी अधिवेशनात तुमच्यासाठीची मागणी करण्यात आलेली आहे आणि किती रुपयांची मागणी झालेली आहे तर बघा, तक्त्यामध्ये महिला व बाल विकास विभाग या विभागाला 2600 कोटी रुपयांचा निधी जी पुरवणी मागणीसाठी आहे तो देण्यात आलेला आहे. म्हणजे 2600 कोटींचा जो निधी आहे आपल्या विभागासाठी पुरवणी मागणीत मांडण्यात आलेला आहे, प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे आणि हा निधी आपल्या विभागाला मिळणार आहे. आता यावर लवकरच निर्णय होणार आहे, 1-2 दिवसातच हा आपल्याला निर्णय माहीत पडणार आहे. आता बघा, पावसाळी अधिवेशनात हा निर्णय सांगितलेला आहे. विभागाला 2600 कोटी रुपयांचा निधी पुरवणी मागणीमध्ये ठेवण्यात आलेला आहे, परंतु आपल्या अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना किती निधी उपलब्ध करणार आहेत हे बघूया. तर बघा, या रकान्यांमध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधनाकरिता किती बजेट ठेवण्यात आलेलं आहे, किती पुरवणी मागणीमध्ये निधी मागण्यात आलेला आहे हे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. इतर विभागाची सुद्धा मागण्या या ठिकाणी आहेत, परंतु आपण आपल्या हे तुम्हाला दिसत असेल अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांचे मानधनाकरिता इथं स्पष्ट त्यांनी लिहिलेलं आहे आणि किती आलेला आहे निधी, किती मागण्यात आलेला आहे बघा, 1689 कोटी रुपयांचा जो निधी आहे तो मागण्यात आलेला आहे पुरवणी मागणी बजेटमध्ये. आता बघा, हा जो निधी आहे हा तुम्हाला मिळणार आहे कशासाठी, तुमचं जर काही थकीत मानधन बाकी असेल ते तुम्हाला मिळणार आहे यामधून, आणि नवीन जो खर्च तुमच्यासाठी लागणार आहे अंगणवाडीसाठीचा किंवा मग तुमच्या मानधनासाठीचा किंवा मग तुमच्या इतरही काही कामासाठीचा, तर तो निधीसुद्धा यातून उपलब्ध होणार आहे. कारण की तुमचा जो बजेट आहे आर्थिक वर्षाचा तो तर झालेला आहे, परंतु तुम्हाला त्यामध्ये कमी पडत आहेत तुम्हाला देण्यासाठी पैसे, म्हणून हा आता 1679 कोटी रुपयांचा जो बजेट आहे तो आता पुरवणी मागणीमध्ये ठेवण्यात आलेला आहे आणि या पावसाळी अधिवेशनात तो मंजूर करण्यात येणार आहे. तर खूप मोठी आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता सर्व थकीत मानधन मिळणार आहे आणि समोर तुमचे जे मानधन आहे ते अडकणार नाही आहे, वेळोवेळी महिन्याच्या महिन्यात तुम्हाला ते मानधन मिळत राहणार आहे. तर या पुरवणी बजेटमध्ये पावसाळी अधिवेशनामध्ये तुमच्यासाठी 1689 कोटी रुपयांचा निधी याची मागणी करण्यात आलेली आहे आणि लवकरच हा निधी तुम्हाला उपलब्ध होणार आहे आणि तुमचे मागचे जे काही थकीत मानधन राहिलेलं असेल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि पुढे तुमचं मानधनसुद्धा दर महिन्याला व्यवस्थित होणार आहे. आणि तुमचा जर काही अंगणवाडीचा खर्च वगैरे भागत असतो किंवा मग आणखीनही इतरही तुमच्यासाठी नवनवीन जे काही योजना सरकार आणत असते त्यासाठी सुद्धा हा निधी खर्च करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.